विरोधकांमध्ये असलेला भाजप नगरपालिकांच्या निवडणुकांनंतर तो खरं तर सत्ताधारी झाला होता आणि आता राज्यातला क्रमांक एकचा नगरपालिका निवडणुकांमधला नगराध्यक्ष असलेला, नगरसेवक असलेला पक्ष झालाय. तर गेल्या वेळेला क्रमांक एक वर असलेला राष्ट्रवादी शेवटच्या क्रमांकावर फेकला गेला.
दोन हजार अकरा मध्ये भाजपचे तीनशे चाळीस नगरसेवक, दोन हजार सोळा मध्ये भाजपचे अकराशे एक्केचाळीस नगरसेवक. नगरपालिकांच्या तिसऱ्या टप्प्यानंतर भाजपची ताकद तब्बल अडीच पटीने वाढली आहे. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
नगरपालिका या मिनी विधानसभा असतात आणि त्यामुळेच फडणवीसांनी या निवडणुकांचे प्रचार आणि रणनीतीची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. थेट नगराध्यक्षाच्या निवडीमुळे भाजपाला फायदा होऊ शकतो हे हेरून फडणवीसांनी मोठा जुगार खेळला आणि त्यात त्यांना प्रचंड यश मिळालं. एकशे ऐंशी पैकी जवळपास सत्तर नगरपालिकांमध्ये भाजपाचे नगराध्यक्ष निवडून आले, जे येत्या काळामध्ये स्थानिक आमदारांना विधानसभा निवडणुकीमध्ये आवाहन ठरू शकतील.
नगरपालिकेच्या निवडणुकांनंतर सत्तर नगराध्यक्ष आणि अकराशे एक्केचाळीस नगरसेवकांसह भाजपने पहिला नंबर पटकावलाय. शिवसेनेचे सव्वीस नगराध्यक्ष आणि पाचशे त्र्याण्णव नगरसेवक आहेत. काँग्रेसचे एकतीस नगराध्यक्ष आणि आठशे शहात्तर नगरसेवक आहेत. तर राष्ट्रवादीचे एकवीस नगराध्यक्ष आणि सातशे ऐंशी नगरसेवक आहेत.
दोन हजार अकराच्या निवडणुकांचा विचार केला असता भाजपचे राज्यात अवघे तीनशे चाळीस नगरसेवक होते, ज्यांची संख्या वाढून आता चौपट झाली आहे. अर्थात भाजप सर्वाधिक फायद्यात आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात पिछाडीवर पडली आहे.
भाजपचे दोन हजार अकरा साली तीनशे चाळीस नगरसेवक होते, जी संख्या आता अकराशे एक्केचाळीस वर गेली आहे. काँग्रेसकडे दोन हजार अकरा मध्ये नऊशे ब्याण्णव नगरसेवक होते, जे आता आठशे शहात्तर वर आले आहेत. म्हणजे शंभर ते एकशे पंचवीस नगरसेवक कमी निवडून येऊनही काँग्रेसचं दुसरं स्थान कायम आहे. मात्र राष्ट्रवादी दोन हजार अकरा साली अकराशे अकरा नगरसेवकांसह पहिल्या नंबरवर होती, ज्यांची संख्या आता फक्त सातशे ऐंशी उरली आहे. तर शिवसेनेकडे तीनशे तेहतीस नगरसेवक होते, जे आता पाचशे त्र्याण्णव झाले आहेत. सरळ आहे, राष्ट्रवादीचा तोटा म्हणजे भाजपचा फायदा. थेट नगरसेवक निवडीने भाजपला तारून नेलंय, कारण बहुमताचा विचार केला तर भाजपला राज्यात फक्त वीस ठिकाणी बहुमत आहे. काँग्रेसही वीस ठिकाणी बहुमतात आहे. शिवसेना पंधरा, राष्ट्रवादी वीस, स्थानिक आघाड्या बावीस ठिकाणी आहेत, तर तब्बल त्र्याऐंशी ठिकाणी त्रिशंकू अवस्था आहे.
थेट नगराध्यक्ष निवडीनंतर नगरसेवक आणि नगराध्यक्षांमध्ये बेबनाव होऊ शकतो, नगराध्यक्षांची गोची करण्याचे प्रयत्न होऊ शकतात. याचाच विचार करून फडणवीस सरकारनं प्रशासनिक अधिकार, महासभेचे अधिकार नगराध्यक्षांच्या पारड्यात टाकलेत. शिवाय किमान दोन वर्ष तरी नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव आणता येणार नाही, त्यामुळे विरोधकांची नाकेबंदी झाली आहे.
भाजपचा चढता आलेख काँग्रेस राष्ट्रवादीसह शिवसेनेसाठीही धोक्याची घंटा आहे, कारण याच ताकदीच्या बळावर उद्या भाजप महापालिकेत वरचष्मा राखू शकतं. सत्तेचा फायदा ताकद वाढवण्यासाठी कसा होऊ शकतो याची चुणूक फडणवीसांनी दाखवली आहे. फक्त कारभार स्वच्छ आणि पारदर्शक राहिला तरच याचा फायदा मिशन दोन हजार एकोणीस साठी होऊ शकेल. Bureau report, A B P Majha, Mumbai.